नमस्कार.
नमस्कार, गजानन दयानंद मिटकरी.
आता तुमचं किती ॲव्हरेज बसेल यावर्षी?
ह्या वर्षी, आता गेल्या वर्षी आपल्याला हे 1.25 एकरचं ॲव्हरेज 59 टन ॲव्हरेज मिळालं होतं.
ओके.
ह्या वर्षी आपल्याला अपेक्षा आहे 67 ते 68 टन ॲव्हरेज मिळणार आहे आपल्याला.
मागच्या वर्षी किती होतं?
59%.
59 होतं. हां, म्हणजे एक 10 टनापर्यंत तुमचं यावर्षी वाढेल.
हो. हा, 8 ते 10 टनापर्यंत वाढण्याचा एक अंदाज आहे.
ओके. बरं, का बरं एवढा कॉन्फिडन्स तुमच्या की या 10 टनापर्यंत तुमचं उत्पन्न यावर्षी वाढेल?
गेल्या वर्षी आपली ह्या ऊसाची कांडी आहे ना अशी लहान होती.
हां, म्हणजे इकडं खाली आपण जे बघतोय अशी कांडी.
ह्या वर्षी आपण ह्या हा अशी अशी होती.
हां, आता ही पहिली एवढीच होती, पहिली एवढीच होती, आता एवढी झाली.
ह्या वर्षी आपण Vedic चा वापर केल्यामुळे आहे ना, हा एवढीच होती बारकी, आता हे एवढी कांडी झाली.
बर, हां,
मग कांडी लांबली म्हणजे वजन वाढणारच, अर्थात साहजिकच आहे.
बरोबर. हां,
ते ह्या वर्षी आणि बुडापासून कांडी अशी लांबकीच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता शेंड्यापर्यंत.
ओके ओके. वरतीपर्यंत कांडी लांबलेली.
हो, आणि हा ऊस अवघे 8 महिन्याचा ऊस आहे.
बर, 8 महिन्यात
साधारण किती 8च महिन्याचा ऊस आहे. 8 महिन्यात याला 16 ते 17 कांडी हा ऊस आहे सध्या.
आता आपण मोजलं तर 16-17 कांड्या आहेत.
हो, 16-17 कांडी आहे.
पेऱ्याची लांबी वाढली, बरोबर आहे.
हो,
त्याच्यानंतर वजनामध्ये तुम्हाला काय फरक जाणवत आहे?
वजनामध्ये आता आपण ऊस एखादा मोडून बघितला ना, गेल्या वर्षी पण आपण खाण्याकरता हे ते असं मोडून बघत होतो, ऊस असा हलका लागायचा.
हां, बर, हां हां,
हा ऊस एकदम असा वजनदार लागतोय आणि मोडायला एक कट्टे दिवशी तुकडा पडून डायरेक्ट असं मोडतोय ना, पिचकत नाही ऊस असा.
भरीव लागतोय. बर, म्हणजे पूर्वी काय व्हायचं की तो पिचकायचा, तुटत नव्हता व्यवस्थित.
पिचकायचा, हा तुटत नव्हता.
यावर्षी चांगला तुटतोय.
हो, आणि हे बघा ना कसा आवाज येतोय, असा घट्ट एकदम.
हां, म्हणजे भरलेला आहे.
हा, असा लाकडाने घट्ट झाला एकदम असा.
बरोबर बरोबर.